नमस्कार. विधानसभेचे इलेक्शन काही दिवसावरती येऊन ठेपलेलं आहे. वसई तालुक्यात प्रत्येक उमेदवार आपापल्या परीने मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत, आपापल्या परीने मतदारांना आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न करत आहेत. आज आपल्यासोबत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जिमी घोन्सालविस हे आहेत. जिमी साहेब, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
साहेब, तुमचा प्रचार कसा चाललेला आहे?
एकूणच बघितला तर आमचा प्रचार जो आहे तो विजय पाटलांनी गेल्या 4 वर्षापासून चालू केलेला आहे. विजय पाटील हे प्रत्येक जे आमचे उमेदवार आहेत ते प्रत्येक घरोघर वसईतल्या प्रत्येक घडामोडीमध्ये सुखात दुःखात विजय पाटलांनी चांगल्या प्रकारे मतदारांची नाळ जोडलेली आहे. आता निवडणुकीचा जो प्रचार आहे तो मागच्या 28 पासून 4 तारखेनंतर, 28ला फॉर्मची शेवटची दिवस होती, नंतर 4 तारखेला विड्रॉल झाल्यानंतर 5 पासून सुरू झाली आणि आमच्या महाविकास आघाडीतर्फे आमचा काँग्रेस पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी आणि बाकीचे घटक पक्ष आणि बाकीच्या संघटना यांनी मोठ्या जोमाने प्रचारासाठी सुरुवात केलेली आहे. घरोघर आमचे प्रत्येक एरियातले आमचे कार्यकर्ते जे आहेत, जे आमच्या महाविकास आघाडीचे घटकातले कार्यकर्ते आहेत, ते प्रत्येक घरोघर प्रत्येक मतदारापर्यंत आमचा जाहीरनामा, आमचा वचननामा पोचवत आहे.
मधल्या काळात तुमच्या काँग्रेसचे काही तरुण कार्यकर्ते हे बहुजन विकास आघाडीमध्ये गेलेले आहेत, ह्याचं मुख्य कारण काय वाटतंय?
ना ते काय आहे, ते आत्ताच काहीतरी रिसेंटलीच ते काँग्रेसमध्ये आलेले होते आणि ते परत तिथे गेले बहुजन विकास आघाडीकडे, तर त्याचा इतका काय मोठा काही इम्पॅक्ट होणार नाही आणि ते काय आमचे काय ओरिजिनल कार्यकर्ते नव्हते काँग्रेस पक्षाचे, त्यामुळे त्याचा काय असा काय विशेष मतदारावर परिणाम होणार नाही. हा गात जो गाव आहे तो काँग्रेसला एक नंबरच ठेवेल या विधानसभेमध्ये.
2 दिवसापूर्वी सर्व माध्यमांमध्ये असं ऐकण्यात आलं की तुमचे उमेदवाराचे जे बॅनर लावलेले ते फाडण्यात आले, त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
बघा, ही निवडणूक आहे, निवडणुकीमध्ये असं विघ्नसंतोषी कामं होतच असतात आणि ते जे बॅनर जे आहेत ते परवानगी घेऊन लावलेले होते. असे मोठी होर्डिंग होती, जे आमचा नवीन एरिया बनतोय गाचोळणा रोड, त्या नाक्यावर, सन सिटी रोडच्या नाक्यावर झालेला आहे. तो गासातल्या बाहेरचा भाग आहे, म्हणजे रात्री तिथे वर्दळ कमी असते. तर या निवडणुकीच्या मोसमामध्ये ते कोण केलं असेल तर हे म्हणजे दुःखद आहे की ॲक्च्युली प्रचार करायला पाहिजे, अशा बाबी घडायला ना पाहिजेत. पण आता त्या झाल्या तर त्याच्यावर आम्ही गुन्हा नोंदवायला आम्ही त्याच्यावर हे दिलेलं आहे पोलीस स्टेशनला आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना आम्ही तक्रार दिलेली होती. त्याच्यानंतर ह्या सगळ्या बाबी आम्ही त्यांच्या निदर्शनास आणल्या आणि त्यानंतर आमचा प्रचार जो आहे त्याचा परिणाम झाला नाही, उलट त्याच्यामुळे आमचा फायदाच झाला. लोकांमध्ये आमची सिंपती निर्माण झाली की आमचा उमेदवार कसा प्रचारामध्ये आघाडी आहे, त्यामुळे दुसऱ्यांचे जे उमेदवार आहेत त्यांचे धाबे दणाणलेले आहेत आणि त्याच्यातून हा प्रकार कुठेतरी घडल्याचं मला वाटतंय.
परंतु तुमचा कोणावरती संशय किंवा तुम्हाला असं वाटते की तुमच्या उमेदवाराला कुठेतरी कमजोर करण्यासाठी हा प्रयत्न केलेला असं वाटते?
ना, असं काही नाही आहे. बघा, हा प्रकार रात्रीमध्ये झालेला आहे आणि कोणाच्या सांगण्यावरून किंवा कोणी केलं असं काय हे नाही. आता आमचा उमेदवार जो आहे विजय पाटील एकदम सोज्वळ उमेदवार आहे, एकदम डिसेंट उमेदवार आहे. त्यांच्याबद्दल कोणाला आक्षेप असण्याचा काही विषय नाही आहे. पण काही लोक असतात, नवीन रक्त असतं, ते समाज कंटक असतात, मग त्याच्यातून हा प्रकार घडला जातो. त्याचा आम्ही योग्य तो कायदेशीर पाठपुरावा केला आहे, पुढे करत राहू.
आज आम्हाला असं कळालं की 29 गावाबद्दल तुम्ही हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे, असं त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हा, बरोबर आहे. कालच आम्ही एक अवमान याचिका वसई विरार महापालिकेचे आयुक्त अनिल पवार व महाराष्ट्र राज्याचे सचिव आहेत नगर विकासचे HM Govindraj यांच्यावर दाखल केलेली आहे हायकोर्टमध्ये. त्याला आता आज ती ऑनलाईन प्रोसेस असते, त्याच्यामुळे ते आज सकाळीच त्याला नंबर आलेला आहे. आम्ही माननीय बेंच पुढे तो मेन्शन पण केलेला आहे मॅटर. पुढच्या आता उद्या सुट्टी आहे मला वाटतं, तर सोमवार किंवा मंगळवारी हा मॅटर सुनावणीसाठी येईल. पण त्याच्या अगोदर मला वाटतं आयुक्तांनी गावा काढल्याचं पत्र काढलं तर ते जास्त योग्य होईल. उद्या हायकोर्टाचे चपराक लागून ह्या सगळ्या गोष्टी होण्यापेक्षा त्याच्या अगोदरच त्यांनी ती अंमलबजावणी केली तर मला वाटतं म्हणजे त्यांची पण म्हणजे छान राहील आणि वसईकरांची पण छान राहील. हा विषय असा आहे की 29 गावे वगळ आमचे काँग्रेस पक्षाचे पृथ्वीराज चव्हाण जे होते सरकार, त्यांनी 2011ला 29 गावं वगळण्याचा निर्णय घेतलेला. घटनेतील 243 क्यू प्रमाणे पूर्ण प्रोसेस करून, एक प्रोसेस असते, राज्य सरकारचा अधिकार असतो गावं काढणे किंवा गावं ठेवणं, ते करून ते सगळं केलेलं होतं. त्याच्यानंतर बहुजन विकास आघाडीवाल्यांनी त्याच्यावर जाऊन हायकोर्टामध्ये स्टे घेतलेला होता आणि त्याच्यात म्युन्सिपाल्टीचे सगळे अधिकारी कर्मचारी सगळे इन्व्हॉल्व्ह होते. 13 वर्ष हा विषय कोर्टामध्ये प्रलंबित होता. आमचं सरकार, महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर 2019ला आम्ही परत तो विषय मोठ्या प्रमाणात घेतला. उद्धवजींनी 3-3 ॲफिडेविट फाईल केले. त्याच्यानंतर उद्धवजी गेल्यानंतर शिंदे आल्यानंतर त्यांनी त्याच्यात परत इंटरफेअर करण्याचा प्रयत्न केला, कारण या 3 आमदारांनी त्यांना सपोर्ट केलेला होता. पण आम्ही कायदेशीर बाजू इतकी भक्कम ठेवलेली होती, त्याच्यामुळे फेब्रुवारीमध्ये माननीय उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींनी असा जजमेंट दिला की ही पिटिशन आता सर्वाईव्ह होत नाही, त्यामुळे त्यांनी ते डिसमिस करून टाकली पिटिशन. आणि त्याच्यामुळे तो 2011चा जो GR होता 13 वर्ष प्रलंबित जो होता स्टेमधला तो परत लाईव्ह झाला. म्हणजे त्याच्यावर कोणताही हात माननीय उच्च न्यायालयाने लावलेला नव्हता किंवा त्याच्यात बदल किंवा कोणतीही डायरेक्शन दिलेली नव्हती. त्यामुळे 2011चा जो GR होता त्याच्यानुसार 29 गावं ही महापालिकेतून निघालेली आहेत. आणि ती फक्त महापालिकेत का होती तर फक्त हायकोर्टाच्या स्थगिती आदेश होता. ज्या मोमेंटला हायकोर्टाची ऑर्डर आली त्या मोमेंटला या आयुक्तांनी ती ताबडतोब जिल्हा परिषदमध्ये वर्ग करायला पाहिजे होती, त्यांनी ती केली नव्हती. आम्ही आमच्या वतीने, मी आणि विजय पाटील जे उमेदवार आहेत त्यांनी आम्ही आमच्या वकिलातर्फे त्यांना नोटीस मारलेली होती की यांची इम्प्लिमेशन करा. ॲक्च्युअली त्यांनी ते स्वतःहून करायला पाहिजे होतं, पण त्यांनी ते केलं नाही. मग आम्ही नोटीस मारली तरीही त्यांनी ते केलेलं नव्हतं. परत आता आम्ही 5 तारखेला दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी आम्ही त्यांना परत नोटीस मारली की तुम्ही हे केलेलं नाही, तुम्ही करून घ्या, आमची गावं सोडून टाका. त्यांनी तरीही काय मुवमेंट न केल्यामुळे मग आम्ही काल हायकोर्टामध्ये त्यांच्यावर अवमान याचिका दाखल केलेली आहे.
विरोधक असं बोलतात की तुमच्याच गव्हर्नमेंटच्या टायमात गावं घेतली गेली आणि तुम्हीच पुन्हा गावं काढायच्या मागे लागले, त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
बरोबर आहे ना, आमच्या 2005 पासून प्रोसेस चालू होती. विलासराव देशमुख तेव्हा हे होते, कैलासवासी विलासराव देशमुख. जेव्हा त्यांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी ती प्रोसेस तशीच पेंडिंग ठेवलेली होती. आणि ही जी प्रोसेस असते गावं काढणं किंवा घेणं, याला एक लांब लांब चौडी प्रोसिजर असते. 243 मध्ये ती सगळी प्रोसिजर लिहिलेली असते, सुनावण्या, चौकशा, लोकांचं मत, मग हिअरिंग, मग खूप त्याच्यात प्रोसेस असते. तर मग ते 2009ला जेव्हा कर्मयोगाने आमचे जेव्हा खासदार पडले आणि यांचा जेव्हा एक खासदार निवडून आला, त्या बदल्यात त्यांनी तत्कालीन आमचे मुख्यमंत्र्याची काय सौदा केला असेल राजकीय, त्यानुसार ते 2009ला म्युन्सिपाल्टी म्हणजे त्यांनी ते निर्माण केली. पण त्याच्यानंतर गाववाल्यांचा विरोध झाल्यामुळे परत आमच्याच पृथ्वीराज चव्हाण सरकारने 2011ला तो GR बाहेर काढला आणि तो त्याच GRवर आज गावं बाहेर निघालेली आहेत ना. आणि मी आणि विजय पाटील आम्ही काँग्रेसवालेच आहोत, डॉमिनिका दाबरे पण आमच्या सोबत आहेत, मनुएल तुस्कानो आहेत, मिलिंद खानोलकर आहेत. आम्ही सगळ्यांनी मिळून हे सगळं काम केलं ना, आम्ही लढत आहोत ना आणि गावं काढली आहेत ना.
मग आता तुमची त्या याचिकेमध्ये मुख्य मागणी काय आहे?
आमची मागणी हीच एक आहे की 2011चा जो GR स्थगितीमध्ये होता तो हायकोर्टाने काढलेला आहे त्या ऑर्डरनुसार. त्यामुळे ही गावं म्युन्सिपाल्टीत राहायचा काय प्रश्न येत नाही, कायदेशीर त्यांच्याकडे कोणताही अधिकार नाहीये आयुक्ताकडे. त्यामुळे त्यांनी 1 मिनिटामध्ये ती गावं जिल्हा परिषदला वर्ग करायला पाहिजे होती, त्यांनी ती केली नाही. आम्ही त्यांना कळवून सुद्धा ती केली नाही, म्हणून त्यांनी हायकोर्टाच्या ऑर्डरचा अवमान केला, म्हणून त्यांच्यावर क्रिमिनल ऍक्शन घ्यावी म्हणून आम्ही हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे त्या दोघांच्या विरोधात.
आता इलेक्शनच्या प्रचारामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना ह्यामध्ये तुम्हाला कसा सहकार्य भेटत आहे?
चांगलं आहे ना, लोकसभेला पण आम्हाला 68,000 मतं मिळालीच होती ना, नवखे उमेदवार असून तेव्हा शिवसेनेने नवखे उमेदवार देऊन सुद्धा आम्हाला 68,000 मतं होती. आता तर आपले विजय पाटील आहेत, हाताची निशाणी आहे, विजय पाटील वसईच्या घरोघर पोचलेले आहेत. आम्ही लोकांच्या हक्कासाठी लढतो आहोत. आता हा गावाचाच प्रश्न आहे, हा महत्वाचा प्रश्न आहे, त्यामुळे तो प्रश्न आम्ही सोडवण्यामध्ये सक्सेस झालेलो आहे. येणारं सरकार आपलं आहे. राहुलजी गांधी देशामध्ये LOP आहेत. आज आपल्याकडे 100 खासदार काँग्रेस पक्षाचे आहेत, शिवसेना, राष्ट्रवादी असं पकडून टोटल देशामध्ये आपल्याकडे 232 खासदार आहेत. त्यामुळे आणि भविष्यातही राहुल गांधी आता देशाचे पंतप्रधान बनणार आहेत, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा महाविकास आघाडीचा बनणार आहे, त्याच्यातला विजय पाटील हे आपला आमदार होणार आहे. आणि वसईच्या विकास कामाबद्दल आमचे एक विजन आहे. मला पण देशाच्या संसदेपासून आपल्या विधानसभेचा कामाचा अनुभव आहे. विजय पाटलांनाही ते जिल्हा परिषदेला सभापती होते, त्यांचा कामाचा अनुभव आहे. आमच्यासोबत मिलिंद खानोलकर आहेत, विनायक निकम आहेत, डॉमिनिका दाबरे आहेत, मनवेल टुस्कानो आहे आणि राष्ट्रवादीचे आमचे इतर नेते आणि वसईतले इतर सायमन मार्टिन आहेत. त्यामुळे आम्ही जोमाने वसईकरांसाठी काम करून हे सगळे कसे, हे कोणतेही बिल्डर नाही आहेत किंवा हे जमिनीचा धंदा करणारी लोक नाही आहेत आणि वसईच्या सामाजिक प्रश्नाकरता भांडणारी लोक आहेत. आणि आम्ही जरूर वसईच्या लोक आमच्यावर विश्वास ठेवतील, मतदार आमच्यावर विश्वास ठेवतील आणि आपला उमेदवार एक नंबरला म्हणजे 1 लाखाच्या पुढे जाऊन निवडून येईल अशी माझी आशा आहे.
तुम्हाला मागच्या वेळेला शिवसेनेने देखील आपला उमेदवार असावा म्हणून त्यांनी प्रयत्न केलेला, त्यांनी फॉर्म मागे घेतलेला आहे, परंतु शिवसेना काम जोमाने करत आहे का?
हा ना, करते ना. मी तुम्हाला सांगितलं ना, रोज आपल्या 254 काय तर आपले पोलिंग बूथ आहेत. 254 बूथमध्ये माझ्या अंदाजे जवळजवळ 500 माणसं आमची रोज फिरत आहे, प्रत्येक घरोघर जाऊन पत्रकं गेल्या 10-15 दिवसापासून देत आहेत आणि सगळ्यामध्ये उत्साह आहे. कारण हा आमदार जो आहे विजय पाटील, वसईचा आमदार जो आहे तो महाविकास आघाडीचा येणार असंच आम्ही गृहीत धरून चालत आहोत.
जर का विजय पाटील जिंकून आले तर प्रामुख्याने वसईच्या विकासासाठी तुम्ही कोणता विषय घेऊन त्या कामकाज करणार आहात?
बघा, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न गावांचा आहे, तो तर आम्ही आता काढतोच आहोत. हे गाव काढल्यानंतर या गावांना कसं सक्षमीकरण करता येईल, कारण गेल्या 15 वर्षामध्ये म्युन्सिपाल्टीत ठेवून या लोकांनी गावाचा बऱ्या प्रमाणात विनाश केलेला आहे. तर तो आमचा प्राथमिक पहिला आमचा जो जोर असेल तो त्याच्यावर असेल की गाव केंद्र आणि राज्य सरकारकडून आर्थिक निधी आणून ग्राम विकास विभागाकडून ही गाव पहिली सक्षम करणं. आता मागच्या काही दिवसापूर्वी वसईचे आमदार जे 35 वर्ष तथाकथित वसईवर राज्य करणार, मीच पुढचा आमदार येणार हे मोठ्या जोशात बोलतात, त्यांनी काय सांगितलं की माझं घर अनधिकृत आहे, जे माझ्या वडिलांनी बांधलेलं आहे ते माझंच घर नाही. वसईमध्ये जे गावं आहेत त्या गावामध्ये आपली सगळी स्थानिक लोक आहेत, यांच्या सगळ्यांनी मेहनतीने कष्टाने बांधलेली जी घरं आहेत, मुंबईत जाऊन नोकऱ्या करून आपला कामधंदा नेऊन जी मेहनतीने म्हणजे घाम गाळून जो पैसा गाळून आपल्या स्वतःच्या जागेत, स्वतःच्या मालकीच्या जागेत ज्या घरं बांधलेली आहेत ते कुठेतरी या आमदाराच्या डोळ्यामध्ये खुपसतात आणि ते घरं बेकायदेशीर आहे हे सांगून ते त्यांच्या कार्यकर्त्यांना राबवतात, नाहीतर मी तुमचं घर तोडेन. तर आमचं असं विजन राहील की कोणत्याही परिस्थितीत आमचं सरकार आल्यानंतर ही घरं कसं रेग्युलाइज करायची आणि स्थानिकांना कसं प्रोटेक्ट करायचं, त्यांची ही कष्टाची जी वाडवडिलांची मालमत्ता आहे आणि आपलं वैभव जे आहे, हे वसईतले बंगले, टुमदार बंगले जे आपलं वैभव आहे ते कसं इथेच राहून आपले स्थानिक कसे इथे राहतील हे आमचं पहिलं विजन राहणार. दुसरं, वसईमध्ये हॉस्पिटल नाही आहे, चांगलं हॉस्पिटल मुंबईच्या धर्तीवर नाही. ते राज्य सरकारच्या माध्यमातून हॉस्पिटल तयार करण्यासाठी आणि म्हणजे राज्य सरकारच्या मार्फत हा एक अद्ययावत हॉस्पिटल तयार करण्यासाठी आमचा प्रयत्न राहील. तिसरा प्रश्न हा वाहतुकीचा आहे, जो रेल्वेला जे आता ब्रिज वगैरे नाहीत, तुम्ही गेला विरारला तर तुम्ही बघता असे नागमोडी हे झालेले आहेत, कारण जे आपल्या 35 वर्षाचे ज्यांनी राज्य केलं त्यांचाच तो हा सगळा प्रताप आहे. त्यांनी वसईतली एक जागा सोडली नाही, कोणतंही कॉन्ट्रॅक्ट सोडलं नाही, किंवा त्यांनी आता गाव पण पाहिजेत त्यांना, हे 29 गावं कशाला पाहिजेत, तर गावातल्या लोकांना विस्थापित करायला, आणि आम्हाला गावातल्या लोकांना इथेच ठेवायचं आहे. तर तो प्रश्न आहे. आम्ही डेव्हलपमेंटच्या विरोधात नाही आहोत, पण जसं मुंबईमध्ये MMRDA आहे तशी वसईत पण प्लॅनिंग ऑथॉरिटी MMRDA आहे. MMRDAच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी कशा होतील प्लॅनिंगमध्ये, जसं आता मुंबईला कोस्टल रोड झाला आहे, मुंबईला मेट्रो झाली आहे, मुंबईला तो आमचा बाबांनी केलेला आपला तो त्या साईडचा जो रोड आहे कोणता चेंबूरपासून तो जो नाही, सेलिंग नाही, तो आमच्या बाबाच्या टायमात झालेला रोड आहे तो रोड आहे.
सीलिंग.
म्हणजे ज्या काय परवानग्या आहेत केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या, त्या घेऊन वसईचा जर विकास होत असेल तर आमचं काहीच हरकत नाही, ते घेऊनच आम्ही पुढे जाणार आहे. आणि या भागातला मुळात मुख्य मुद्दा पाण्याचा पण आहे. पावसाळ्यात पाणी निचरा होत नाही तो पण होतो, तर त्याच्यावर जगातले एक्सपर्टले एक्सपर्ट लोक घेऊन एकदा आमचं सरकार आला, आमचा आमदार झाला की आम्ही हे सगळ्या गोष्टी करणार आहोत. इथे लोकांसाठी मैदानं नाही आहेत, इथे सांस्कृतिक भवनं नाही आहेत, इथे लोकांना नाट्यगृह ते पाहिजेत, इथे लोकांना जे राहायला आलेले आहेत त्यांना म्हणजे हे जे रस्ते, पाणी, वीज खालून झाली पाहिजे. मग आता मुंबईला पॅरलल रोड करता येईल का रेल्वेला, मग तो बघितला पाहिजे. आणि इथे रिंग रोड करता येईल का व्यवस्थित, म्हणजे वसईतल्या वसईत कसं कनेक्शन करता येईल लोकांना न त्रास देता, याचा आम्ही प्रामुख्याने अभ्यास करू.
देशातलं सरकार आमचं आहे, आम्हाला प्रशासन करण्याचा अनुभव आहे. आमचे सगळे जे होणारे मंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, ते सक्षम, प्रशासनातले सक्षम आहेत. विजय पाटील पण सक्षम आहे. आमचा जो कॉल आहे तो लोकांना मदत करण्या समाजसेवेचा कॉल आहे. आमचा कॉल काय लोकांच्या जागा विकून आम्ही काय पैसे कमवण्यासाठी नाही आहोत. त्यामुळे आम्ही सक्षम लोक आहोत आणि सक्षम लोकांच्या हातामध्ये सत्ता आल्यानंतर ती लोकांसाठीच फायदेशीर होणार.
तर जिमी घोन्सालविस ह्यांचं म्हणणं आहे की आमचा उमेदवार जिंकून येणार. त्यानंतर वसईच्या सर्वांगीण विकासासाठी रस्ता, पाणी, गटार ह्याशिवाय मुंबईशी कसं कनेक्टिव्हिटी करता येईल आणि इकडच्या विद्यार्थ्यांसाठी आणि सर्वस्व जे जे गरजा आहेत त्या आम्ही पूर्ण करायचा प्रयत्न करू, कारण आमच्यामध्ये सर्व हुशार आणि एक्सपर्ट असे आमचे नेते मंडळी आहे. ह्या सर्वांचा सहकार्य घेऊन आम्ही वसईचा विकास करू. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह मजेश डिसोजा, वसई. नमस्कार.